नमस्कार मंडळी, तर आज आपण काठियावाडी स्टाईल बेसन पिठामध्ये हा एक सिक्रेट पदार्थ घालून गरमागरम वाफळलेल्या चहासोबत खाण्यासाठी मस्त असा एक चमचमीत चटपटीत पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. मीठ आपलं छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं करूनच घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचंय. आपण आता हे दोन ते तीन मिनिटं छान असं फेटून घेऊया. तर मी हातानेच याला छान अशी फेटून घेतेय, म्हणजे आपलं हे बेसन पीठ छान असं फेटलं जाईल. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पीठ फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, याचा रंग देखील छान असा बदललेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं छान असं भिजू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक खलबत्ता घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने घालायचे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, त्यानंतर पाव चमचा ओवा घालायचा आहे, त्यानंतर पाच ते सहा काळी मिरी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला दरदरीत असं कुटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं दरदरीत कुटून झालेलं आहे. हे बघा, इतकं दरदरीत मी कुटून घेतलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पीठ छान असं भिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कुटलेलं सर्व साहित्य घालायचं आहे. त्यानंतर एक कांदा मी असा जाडसर चिरून घेतला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यात घालायच्या, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा यामध्ये आपल्याला किसून घालायचा आहे.
बटाटा आपला छान किसून झाला की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एकदा हे साहित्य छान असं मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
आपलं हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा कडकडीत तेल घालायचं आहे. हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. हा देखील छान असा मिक्स करून घेऊया. तर सोडा आपला छान असा मिक्स करून झालेला आहे. तर आज आपण काठियावाडी स्टाईल कुरकुरीत अशी भजी बनवतोय. भजी आपली छान कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे आणि तो म्हणजे तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ, म्हणजे आपली भजी छान अशी कुरकुरीत होतील. आता हे तांदळाचं पीठ देखील छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. आपण आता भजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भजी सोडून तळून घ्यायची आहेत. भजी तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भजी हलक्या सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या भज्यांना छान असा हलका सोनेरी रंग आलेला आहे. आपण आता ही भजी काढून घेऊया.
भजी आपली काढून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि पुन्हा आपल्याला ही भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होईल ना, आपली भजी छान अशी कुरकुरीतही होतील आणि तेलही कमी पितील. आपण आता ही सोनेरी रंगावरती छान अशी तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या भज्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि भजी कुरकुरीतही झालेली आहेत. आपण आता ही काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपण भजी दोन वेळा तळून घेतली, त्यामुळे भज्यांवरती अजिबात तेल राहिलेले नाहीये. हे बघा, छान अशी सुके झालेली आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळी भजी तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली सगळी भजी छान अशी तळून झालेली आहेत. हे बघा, वरनं छान अशी कुरकुरीत झालेली आहे. भजा मी तुम्हाला तोडूनही दाखवतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आतमध्ये फार सुंदर अशी जाळी आलेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.